मित्रांनो नमस्कार. आपण जेव्हा नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करतो तेव्हा आपल्यासमोर मोठा प्रश्न असतो, तो म्हणजे भांडवल. जर भांडवलच नसलं तर उद्योग उभा कसा करायचा? पण आता काळजी करायची नाही मित्रांनो, कारण आता महाराष्ट्र सरकारनं खास अशा उद्योग करू इच्छिणाऱ्या युवकांसाठी खास योजना आणली आहे, ज्याद्वारे तुम्हाला 15 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळवून देण्याची व्यवस्था केली आहे. म्हणजे खरंच तुमच्यात मोठा उद्योग उभा करण्यासाठी काही खास गोष्ट असेल तर तुम्हाला हे 15 लाखांपर्यंतचं कर्ज मिळू शकतं आणि ते सुद्धा बिनव्याजी. म्हणजे तुमच्यावर असलेल्या कर्जाचं जे व्याज असेल ते सगळं अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ भरेल. म्हणजेच तुमचं जे कर्ज आहे ते बिनव्याजी असेल, तुम्हाला त्यावरील कोणतंही व्याज भरावं लागणार नाही. तर मित्रांनो, ह्या योजनेसाठी घरबसल्या मोबाईलवरून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. कसा, कोणत्या पोर्टलवरून करावा लागेल, चला तर मग जाणून घेऊयात ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या मित्रांपर्यंत पाठवा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे. जे नवीन तरुण उद्योजक स्वतःचा उद्योग व्यवसाय चालू करणार आहेत अशा सर्व तरुणांना 15 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. त्याच्या माध्यमातून नवीन तरुण उद्योजक त्यांच्या उद्योगाला नव्या उंचीवरती घेऊन जाऊ शकतात. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण किंवा जे तरुण अगोदरपासून व्यवसाय करीत आहेत अशा तरुणांना त्या योजनेतून भक्कम आर्थिक पाठबळ मिळू शकतं. मित्रांनो, अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या ह्या योजनेसाठी पात्रता आणि अटी काय आहेत ते जाणून घेऊयात. अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणं अत्यावश्यक आहे. सदर कर्ज योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार पुरुषाचं वय हे जास्तीत जास्त 50 वर्ष तर महिलांचं जास्तीत जास्त 55 वर्ष असावं आणि अर्जदाराला किमान 18 वर्ष पूर्ण झालेली असावीत. उमेदवारानं त्या अगोदर अन्नासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कोणत्याही दुसऱ्या योजनेसाठी अर्ज केलेला नसावा किंवा कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर तुम्ही ऑलरेडी बिझनेस करत असाल तर तुमच्याकडे उद्योग आधार व शॉप ॲक्ट लायसन्स यासारखी व्यवसायाबद्दलची सर्व आवश्यक कागदपत्र जवळ असणं गरजेचं आहे. एका कुटुंबातील एका वेळी फक्त एकच सदस्य त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. व्यावसायिक नागरिक जे गटागटाच्या माध्यमातून अर्ज करणार असतील अशा उमेदवाराचं शिक्षण हे किमान 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्या योजनेला अर्ज करण्याच्या अगोदर तुमचं कोणत्याही बँकेमध्ये लोन काढलेलं नसावं किंवा जर लोन काढलेलं असेल तर ते व्यवस्थितरित्या भरलेलं म्हणजेच नील असावं. म्हणजे जर तुमचं लोन चालू असेल तर तुम्हाला त्या योजनेला अर्ज करता येणार नाही.
तुमचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांच्या वरती नसावं. आता ह्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणती लागतात ते बघूयात. Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी दाखला, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असणाऱ्या तुमच्या अकाउंटचे सर्व डिटेल्स, तुमचा email ID, mobile number आणि तुम्ही जो बिझनेस करत आहात त्याची सविस्तर माहिती असणारा अहवाल. हे सगळे कागदपत्र जर तुमच्याजवळ असतील, udyog.mahaswayam.gov.in ह्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करून हा अर्ज भरायचा आहे. लक्षात ठेवा, अर्ज भरताना कुठलीही चूक करू नका आणि आधी कागदपत्र तपासून पहा आणि नंतर फॉर्म भरायला घ्या. अर्ज भरायला काही अडचण आली असेल तर जवळच्या CSC केंद्रातूनही भरला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.